नमस्कार मित्रांनो, यापेक्षा स्वस्त घर तुम्हाला Lodha Palava City Dombivali ईस्टमध्ये बघायला मिळणार नाही. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लोकांना साडेसहाशेचा carpet area, six fifty six usable carpet area, साडे नऊशेच्या घरात सुपर बिल्डअप एरिया, साडे नऊशेच्या घरात super buildup with registered covered car parking बघायला मिळते. Brand new, unused, untouched property मित्रांनो, फक्त तुम्हा लोकांसाठी Lodha Palava City, नामांकित बिल्डर LODHA बिल्डरची प्रॉपर्टी तुम्हा लोकांना बघायला मिळते. एकदम स्मार्ट प्रॉपर्टी मित्रांनो. साडेसहाशेचा कार्पेट एरिया बोलला जातोय, पण त्यापेक्षा मोठा कार्पेट एरिया तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळेल. खूप प्रेशियस रूम बघायला मिळतात. Unused, untouched, fresh property Dombivli ईस्टमध्ये तुम्हा लोकांसाठी सध्या एंट्रन्स तुम्ही एक्सपिरियन्स करतायत. खूपच स्वस्तात प्रॉपर्टी आहे मित्रांनो. ह्या लोकेशनला तुम्हाला अपकमिंग मेट्रो रेल्वे स्टेशनचा सँक्शन झालेला प्रोजेक्ट बघायला मिळतो. रेल्वे स्टेशन पण खूप हाकेच्या अंक अंतरावरती आहे. खूप जवळच तुम्हाला एक रेल्वे स्टेशन बघायला मिळतं. K D M C bus stop, great, उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळते. अशी ही प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे Lodha Palava City Dombivali East येथे. सध्या तुम्ही एक्सपिरियन्स करतायत या प्रॉपर्टीचा एंट्रन्स. काही अशा पद्धतीने स्मार्ट सेक्शन तुम्हाला इथे ऑफर केले जातात मित्रांनो. एक्सेलेंट ह्यूज स्मार्ट सेक्शन तुम्ही एक्सपिरियन्स करतात. आता तुम्ही पाहताय तुमचा लिव्हिंग रूम, खूप मॅसिव्ह असा, खूप प्रेशियस, ह्यूज किंग साईज तुम्हाला लिव्हिंग रूम इथे एक्सपिरियन्स करायला मिळतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही एक्सपिरियन्स करतायत one point five B H K property, ज्यात तुम्हाला साडेसहाशेचा कार्पेट एरिया, साडे नऊशेच्या घरात super buildup area with allotted registered covered car parking बघायला मिळते. प्रॉपर्टी पूर्णपणे नवीन, brand new, unused, untouched कंडिशनमध्ये तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. खूप स्वस्तात, खूप प्रचंड स्वस्तात, खूप कमी दरात तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. ही प्रॉपर्टी खरेदी करणं म्हणजे एक प्रकारे लॉटरी लागण्यासारखी गोष्ट आहे तुम्हा लोकांना. ही मॅसिव्ह प्रचंड संधी तुम्हा लोकांसाठी मी उपलब्ध केली आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हा लोकांना एक बाल्कनी देखील ऑफर केली जाते. ती बाल्कनी तुम्हाला हॉलला, लिव्हिंग रूमला अटॅच अशी दिली जाते. हा बाल्कनीचा स्पेस पण खूप प्रशस्त बघायला मिळतो. हा स्पेस तुम्ही एक्सपिरियन्स करा. प्राइसिंग वगैरे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल. व्हिडिओमध्ये स्टार्ट तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत राहा. या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लोकांना कव्हर करणार आहे. ही काही अशा पद्धतीने तुम्ही बाल्कनी एक्सपिरियन्स करतायत. स्क्वेअर शेपमध्ये तुम्हाला इथे बाल्कनी बघायला मिळते. बाल्कनीतून इंटरनल सोसायटीचा गार्डन व्ह्यू तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे, छानपैकी व्ह्यू ऑफर करते. ह्या बिल्डिंगमध्ये, या Palava सिटीमध्ये तुम्हाला गॅस पाईपलाईन देखील तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. तर ही खूप चांगली संधी तुम्हाला इथे बघायला मिळते. आता लिव्हिंग रूम एक्सपिरियन्स केला, स्मार्ट सेक्शन्स एक्सपिरियन्स केले.
मी तुम्हाला नेतोय तुमच्या पॅसेज सेक्शनमध्ये. हा आहे तुमचा पॅसेज सेक्शन. खूप स्मार्ट पॅसेज सेक्शन बघण्यास मिळतो. त्यालाच अटॅच तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम बघायला मिळतोय तुम्हाला. पूर्णपणे जॅगवार फिटिंग इथे ऑफर करून दिली जाते. लॉंग टाइमसाठी लॉंग लॅस्टिंग खूप चांगली बघायला मिळतो तुम्हाला. ही काही काम निघत नाही दहा ते पंधरा वर्ष, अशा पद्धतीची क्वालिटी तुम्हाला इथे ऑफर केली जाते. गिझर वगैरे देण्यात येतो. पूर्ण प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला फायर प्रोटेक्शनसाठी पाईप देण्यात आले आहेत, ज्याच्याने जर प्रॉपर्टीचं टेम्परेचर पन्नास साठच्या वरती गेलं, सत्तरच्या वरती गेलं तर ते कंट्रोल करता येतं आपल्याला. ही चांगली बाब आहे, स्मार्ट बाब आहे. तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा स्मार्ट किचन, ज्यात तुम्हाला दोन प्लॅटफॉर्म देण्यात येतात, एक किंग साईज प्लॅटफॉर्म आणि एक मिनी प्लॅटफॉर्म. दोघी उपयुक्त ठरतील डेली लाईफमध्ये. स्मार्ट सेक्शन देण्यात येतात, डेडिकेटेड सेक्शन्स देण्यात येतात. मोठे सेक्शन्स हे तुम्हाला दोन ते तीन व्यक्तींना एका वेळेस किचनमध्ये काम करायला सवलत उपलब्ध करून देतात. एक्झॉस्ट देण्यात आला आहे, ड्राय बाल्कनी देण्यात आली आहे. पूर्ण प्रॉपर्टीमध्ये कुठेच लाईट्स ऑन नाही आहेत. हा नॅचरल लाईट तुम्ही एक्सपिरियन्स करताय या प्रॉपर्टीचा. ही ड्राय बाल्कनी तुम्हाला डेली लाईफमध्ये या किचनमध्ये काम करत असताना खूप गरजेची, उपयुक्त अशी होणार आहे. कपडे वगैरे ड्राय करू शकतात. व dedicated washing machine section, ventilation, light तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतो. अशी ही प्रॉपर्टी तुम्हाला लोकांना बघायला मिळते मित्रांनो. Lodha Palava City, Dombivali East, Lakeshore green इथे ही प्रॉपर्टी तुम्हाला बघायला मिळते. हा नॅचरल लाईट कंडिशन, दोन प्लॅटफॉर्म, डेडिकेटेड फ्रीज सेक्शन, खूप उत्कृष्ट ह्यूज मॅसिव्ह असा तुम्हाला तुमचा मास्टर किचन इथे एक्सपिरियन्स करायला मिळतोय मित्रांनो. सुंदर प्रॉपर्टी खूप प्रचंड अशा कमी दरात तुम्हा लोकांसाठी घेऊन आलोय in Lodha Palava City. Unused, untouched, fresh property. तुम्ही या प्रॉपर्टीचे फर्स्ट युजर असणार मित्रांनो. अशी ही मॅसिव्ह प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी. आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या पॉईंट फाय बी एच के मध्ये. खूप छान स्पेस बघायला मिळतो मित्रांनो ह्या पॉईंट फाय बी एच के मध्ये. वुडन फ्लोरिंग देण्यात येते, डेडिकेटेड स्मार्ट कबर्ड सेक्शन देण्यात येतो, विंडो देण्यात येतो, एसी देण्यात येतो तुम्हा लोकांना. अजून काय पाहिजे तुम्हा लोकांना? एवढी ह्यूज स्मार्ट प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी. डेडिकेटेड सेक्शन्समुळे तुमचा पैसा वाचून जातो. ह्या स्मार्ट सेक्शनचा तुम्ही वापर करून घेऊ शकतात. एक अडल्ट अठरा ते वीस वर्षाचा मुलगा व्यक्ती सहज या रूममध्ये कम्फर्टेबलरित्या सेटल होऊ शकतो. अशा पद्धतीचा हा स्पेस असतो वन पॉईंट फाय बी एच केच्या पॉईंट फाय बी एच के प्रॉपर्टीचा. खूप सुंदर मित्रांनो, साधारण आठ बाय पाच, सहा बाय आठच्या घरात ही खोली तुम्हाला इथे बघायला मिळते, हा रूम बघायला मिळतो. आता मी तुम्हाला नेतोय तुमच्या मास्टर बेडरूममध्ये. चला मास्टर बेडरूममध्ये आपण जाऊया, एक्सपिरियन्स करूया. एंट्री करता क्षणी थोडं प्रीमियमनेस तुम्हाला बघायला मिळेल. ह्या गोष्टी असल्या पाहिजे ज्याच्याने तुमची प्रॉपर्टी तुम्हाला प्रशस्त वाटेल.
नुसतं रूम सुरू झाली आणि संपली असं नको, अशा पद्धतीने प्रीमियमनेस तुम्हाला मिळायला पाहिजे, ज्याच्याने तुम्हाला घर अजून चांगल्या पद्धतीने एक्सपिरियन्स करता येतं. तुम्ही आता एक्सपिरियन्स करताय तुमचा मास्टर बेडरूम, ज्यात देखील तुम्हाला wooden flooring, smart cupboard section, एक विंडो, ए सी ऑफर करण्यात येतो. व्हेंटिलेशनसाठी देखील तुम्हाला मिनी विंडो ऑफर केली जात आहे. बेसिक ट्यूबलाईट फॅन्स तर ऑफर केले गेलेच आहेत, बेसिक इलेक्ट्रॉनिक्स तर आहेतच, गिझर वगैरे एक्स वाय झेड. पण त्या व्यतिरिक्त पण स्मार्ट गोष्टी जसं वुडन फ्लोरिंग म्हटलं गेलं, ए सी म्हटलं गेलं, या गोष्टी तुम्हाला उपलब्ध केल्या आहेत या प्रॉपर्टीमध्ये. स्मार्ट कबर्ड सेक्शन उपलब्ध करून दिलं आहे, ज्याच्याने तुमचा वेळ आणि पैसा वाचून जातो मित्रांनो. फक्त तुम्हाला स्मार्ट मॅनेजमेंट करून डोर लावायचे आहेत, ज्याच्याने तुम्ही ही प्रॉपर्टी परिपूर्ण पद्धतीने वापरून घेऊ शकतात. परिपूर्णपणे हा स्पेस तुम्हाला यूज करता येतो, कुठेच जागेची कमतरता तुम्हाला भासत नाही. आता मी तुम्हाला दाखवतोय तुमचा अटॅच टॉयलेट बाथरूम, ज्यात जॅगवार फिटिंग बघायला मिळते तुम्हाला. अनदर थिंग, पंधरा ते वीस वर्ष काही काम निघत नाही, एवढी एक्स्ट्रीम हाय लेवलची क्वालिटी इथे एक्सपिरियन्स करायला मिळते. काही अशा पद्धतीने तुम्ही विंडोतून व्ह्यू एक्सपिरियन्स करू शकता. इंटरनल सोसायटीचा इंटरनल व्ह्यू बघायला मिळतो, ज्यात मुलांना खेळायला चांगल्या सुविधा देण्यात आल्या आहेत, गार्डन फॅसिलिटी देण्यात आली आहे वॉकिंग वगैरेसाठी. तर ही खूप सुंदर गोष्ट इथे उपलब्ध करून दिली तुम्हा लोकांना. सो मित्रांनो, ही आहे ओव्हरऑल तुमची property, one point five B H K property, Lodha Palava City Dombivli East येथे. गुगलला जा, सर्च करा Lodha Palava City Dombivli East, तुम्हाला या प्रॉपर्टीज एक्सपिरियन्स करायला मिळतील, ही लोकेशन एक्सपिरियन्स करायला मिळेल. या प्रॉपर्टी अगदी कमी दरात फोर्टी लॅक्स निगोशिएबल दरात तुम्हा लोकांसाठी उपलब्ध केले आहेत. पैसे नसले तरी काळजी करू नका, पूर्ण शंभर टक्के फंडिंग मी नॅशनलाइज बँकेकडनं तुम्हाला द्यायला बसलोय मित्रांनो या प्रॉपर्टीजवरती. अनयूज अनटच प्रॉपर्टी आहेत with allotted registered cover car parking. फक्त तुम्हा लोकांसाठी बँकेकडनं up to ninety nine hundred percent funding देखील उपलब्ध करून देतोय. अजून काय पाहिजे तुम्हा लोकांना? ब्रँडेड बिल्डर आहे, नामांकित बिल्डर आहे, RERA register secure safety project आहे, metro railway station, K D M C bus stop, prime location, school, colleges, hospital सगळं इथे बघायला मिळतं. अगदी चाळीस लाख निगोशिएबल दरात तुम्हा लोकांसाठी ही प्रॉपर्टी उपलब्ध केली आम्ही Madhuneel Enterprises. वरती आमचा नंबर दिसतोय, आम्हाला कॉन्टॅक्ट करा. या प्रॉपर्टीबद्दल तुमचे प्रश्न असतील आम्हाला विचारा, आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. रेडी टू मूव्ह प्रॉपर्टी आहे, इमिजिएटली पोझिशन आहे तुम्हा लोकांना. तर ह्या संधीचं सोनं करा मित्रांनो. ही प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी खूप कमी टायमिंगसाठी, कमी वेळेसाठी उपलब्ध असणार आहे. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Thank you.